शिवसेना उद्धव बाळासाहेब Thackeray पक्षाची सेना भवन या ठिकाणी Uddhav Thackeray यांच्या उपस्थितीमध्ये Vidhansabha संपर्क प्र-, प्रमुखांसोबत बैठक पार पडली आहे. पुढील एक्केचाळीस दिवसात अचानक संहिता लागेल, आचारसंहिता लागेल आणि त्यामुळे जोमाने काम करा Uddhav Thackeray यांनी हे निर्देश दिले. तर चार ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट पर्यंत भगवा सप्ताहाचं आयोजन करण्याचे Vidhansabha संपर्क प्रमुखांना निर्देश देण्यात आलेत. या भगवा सप्ताहामध्ये Vidhansabha क्षेत्राचा आढावा घेऊन त्याची माहिती सेना भवन या ठिकाणी सादर करायची आहे. आगामी Vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुढील चार महिन्यांमध्ये पंधरा दिवसांतून दोन दिवस Vidhansabha क्षेत्रात आढावा घेण्याचे Uddhav Thackeray यांनी संपर्क प्रमुखांना निर्देश दिले. तर या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. उद्धव बाळासाहेब Thackeray या पक्षाची सेना भवन या ठिकाणी महत्त्वाची बैठक झालेली आहे. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी कृष्णात पाटील फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. कृष्णात, शिवसेना उद्धव बाळासाहेब Thackeray पक्षाची सेना भवन या ठिकाणी बैठक पार पडली आहे. नेमकं या बैठकीमध्ये काय चर्चा झालेली, काय अधिक माहिती मिळत आहे?
Vidhansabha निवडणुकीच्या तयारीच्या दृष्टीनं या बैठकीचं आयोजन केलं गेलं होतं. Vidhansabha संपर्क प्रमुखांची ही बैठक Uddhav Thackeray यांनी बोलावली होती आणि या बैठकीमध्ये सांगितलं गेलं की आता थोडेच दिवस राहिलेले आहेत, चाळीस एक्केचाळीस दिवस आचारसंहिता लागायला आणि त्यानंतर परत आपलं नियमित कामकाज सुरू होईल Vidhansabha निवडणुकीच्या दृष्टीनं. त्यामुळे आतापासूनच तयारीला लागा. जे काही तुमच्याकडे अहवाल मागवले गेलेले आहेत ते अहवाल पूर्णपणे पुढच्या आठवड्यात सबमिट करा, अशा प्रकारच्या सूचना दिल्या गेलेल्या आहेत. आणि विधानसभाच्या दृष्टीनं लोकसभा निवडणुकीमध्ये झालेलं मतदान आणि त्यानंतर Vidhansabha निवडणुकीच्या दृष्टीनं एक महत्वाची बैठक जी आहे ती पाहायला मिळते, कारण ही तयारी जी आहे ती काही दिवसांवर येऊन चुकलेली आहे आणि त्याच दृष्टीनं या बैठकीकडे एक महत्वाचं लक्ष लागलं होतं.
नक्कीच, धन्यवाद कृष्णात तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.
Zee चोवीस तास.